परमार्थ करतो, परमार्थ करतो, पण कसा तरी करतो म्हणून आपण ज्ञानापर्यंत पोहोचत नाही. आणि आपला जो परमार्थ चालू आहे हा खास ज्ञानाकडे जाणारा परमार्थ. आणि म्हणून त्याच्यामध्ये कसं आहे, समजा रस्त्याने चालतो, आपल्याला इकडं जायचं ना, आपण इकडं जर आलो रस्ता चुकला तर मुक्कामाचं ठिकाण कधीच सापडायचं नाही. इथं सुद्धा, इथं स्वतःची बायको सहन होत नाही, इथं परिस्थिती कशी सहन होईल? सहन म्हणजे स्वतःची बायको जिथं सहन होत नाही, परमार्थामध्ये चालत नाही, तिथं परिस्थिती चालेल का? स्वतःचा पैसा जो आहे तो सुद्धा ज्ञानामध्ये परमार्थामध्ये जड होतो, तो चोरीचा पैसा तिथं चालू शकेल का? नाही का? आणि म्हणून सांगितलं बाई तर माझी कोणीच नव्हती, म्हणून टाकी रे संग होई रे निसंग. मी आता जे बोलतो ना तुम्हाला, काल जे बोललो त्याचं हे कारण आहे. त्याच्यातून अनेक फाटे फुटतात, लोक ते आणि ते फाटे लोक तिकडे घेऊन जातात, नाही का? आणि म्हणून ह्या मनाला तेच पाहिजे असतं. आणि म्हणून आपल्याला काय करायचं, आणि त्याचे दुष्परिणाम असतात. म्हणून आपण काय करायचं आहे, अतिशय सुंदर देहाचं विवेचन केलं, देहाच्या ज्या चार अवस्था आहेत त्या चार अवस्थांचं वर्णन केलं, जे पंचकोश आहे त्याचं वर्णन केलं, ज्या आणि शेवटी या देहाचंही महात्म्य सांगितलं. किती महत्त्वाचा विषय आहे, किती महत्त्वाचा विषय आहे. सुषुप्ती म्हणजे काय, न ओळखलेलं ब्रह्म, किती सुंदर विषय आहे. आणि हा जर समजून जर घेतला ना तर बराचसा आपल्याला भाग समजल्यासारखा होईल. आणि हेच तर प्राथमिक कळलं पाहिजे आपल्याला, देह काय, देहाची अवस्था काय, अज्ञान, अज्ञान हे कुठपर्यंत आहे, ज्ञानाचं क्षेत्र कधी सुरू होतं हे आपल्याला कळलं पाहिजे. त्यासाठी पथ्य काय, न करी रे तुका म्हणे हो काय आहे होईल निसंग ते बी अद्वैत भाव, आणि तुका म्हणे संती केला हाच उपाव. एकांतवास कशा करता सांगितलेला आहे. आणि म्हणून चिंतन चित्ताला त्याला चित्त आत घालायचे, बाहेर नाही चित्त घालायचं. आणि आपलं चित्त तर बाहेर धावते लौकिकासाठी. लौकिकाकडं आज इतके वर्ष आपण परमार्थ करतो तरी लौकिक डोक्यातून जात नाही. आणि आपल्या लौकिक नको आहे. तीन वासना आहेत ना, लोकवासना, शास्त्रवासना आणि देहवासना. याच्यामध्ये कसं आहे, देहवासनाही जाते, त्यानंतर शास्त्रवासनाही जाते, पण ही लोकवासना मात्र जात नाही. कीर्तनकार जसजसा कीर्तन करतो तसतसे लोक जवळ जमतात, तसतशी त्याची काय होते, प्रसिद्धीची हाव वाढत जाते, प्रसिद्धीची हाव वाढत जाते. आणि मग तीच वासना, ती वासना म्हणून इथं काही चालत नाही. तिळभर कल्पना देही अभिमान, तिळभर सुद्धा चालत नाही. तिळभर कल्पना देही अभिमान नाही नारायण तया जवळी.
नाही का? शास्त्रीय द्वैत सांगितलं, अशास्त्रीय द्वैत सांगितलं, ईश्वराचं द्वैत, ईश्वरकृत द्वैत सांगितलं, जीवकृत द्वैत सांगितलं. ईश्वरकृत द्वैत दोन प्रकारचं, जीवकृत द्वैत दोन प्रकारचं आहे. आणि हे कशाकरता सांगितलं? काही टाकायचं आणि काही घ्यायचंय. हा खूप मोठं काम आहे आपल्या पुढं आज, खूप मोठं काम आहे. आपल्याला डोंगर उचलायचं आहे, गोवर्धन गोवर्धन उचलायचं आहे आपल्याला. देव सगळं करतो, आपण फक्त निमित्त मात्र व्हायचं, पण आपण तेही करत नाही. आणि म्हणून मीच होणी दिवटा पुढा त्या तत्वज्ञ चौकटा, देवा पुतसाची सोबटा, मीच होणी दिवटा पुढा पुढा चाले. मी सगळं काय करतो, त्याने फक्त निमित्त मात्र व्हायचं. पण आपण निमित्त मात्र होत नाही, आपण रस्ता चुकतो, तो काय करणार? हा परमार्थ सोपा नाही, गप्पा नाही परमार्थ म्हणजे, नाही का? जर आपल्याला तिथं पोचायचं असेल, म्हणून कसंही जर काय पोचायचं असेल तर काय पथ्याचं आपण पालन करायला. आपले दासोपंत होते, नाथ महाराज दासोपंताच्या दर्शनाला गेले. नाथ महाराज दासोपंत हे सगुण साक्षात्कारी भक्त होते दासोपंत, आणि म्हणून नाथ महाराज त्यांच्या दर्शनाला गेले. आणि त्यावेळेला दासोपंत हे सगुण साक्षात्कारी होते, त्यांची जगामध्ये ख्याती होती त्यांची, म्हणून नाथ महाराज त्यांच्या दर्शनाला गेले. त्या दासोपंत नाथ महाराजांना म्हणतात, तुमच्या माऊलींनी भगवद्गीतेवर 9000 ओव्या लिहिल्या, पण मी 1 लाख ओवी तयार केलेली आहे. 1 लाख ओवी लिहिली. नाथ महाराजांनी पायावर डोकं ठेवलं त्यांच्या. काय बोलणार आता? म्हटले ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. म्हणे आम्ही दत्त जयंतीचा सोहळा साजरा करीत असतो, तुम्ही त्या कार्यक्रमाला या. दत्त जयंतीच्या सोहळ्याला पैठणला आम्ही तो सोहळा साजरा करतो, तुम्ही तिथं या. आणि दासोपंतांना उत्सुकता लागली, तीही गेले. तर आता मी त्याचं वर्णन करत, नाथ महाराज आपलं दासोपंत त्या सोहळ्याला आले तर तिथं सगळे देव अवतरले होते. प्रत्यक्ष दत्त महाराज त्या काय कामं करीत होते तिथे. सगळ्या देवदेवता तिथं काम करत, देवता काम करत होत्या, देव काम करीत होते सगळे. अगदी दत्त महाराजसुद्धा तिथं अगदी मी माझं टाकून सगळं काम करत होते आणि सगळे देव तिथं अवतरले होते. आणि हे दासोपंतांनी पाहिलं, अहंकार उतरला, अहंकार उतरला. म्हणजे परमार्थ म्हणजे साधी गोष्ट नाही. आणि म्हणून हे ज्ञानेश्वर महाराज काय माणूस होते का? श्रीपाद बाबा काय माणूस होते का? अहो त्यांचं पवित्र तो देह, आपला देहही पवित्र नाही, वाचाही पवित्र नाही अजून. कारण चित्तात जोपर्यंत गडबड आहे तोपर्यंत नाही होणार. म्हणून इथं विचार करायचा, हे ऐकायचं, विचार करायचा. मग श्रवण सांगितलं, मनन सांगितलं, श्रवण सांगितलं, मनन सांगितलं, निधिध्यास सांगितला आणि शेवटी साक्षात्कार सांगितला. आणि एकाग्र चित्तानं हे सगळं करायचं आहे. आणि ध्येयवादी सगळं टाकून आता इथं काय सांगितलं, हां, बैसता संतांचे संगती कळो आले कमळापती, माझे नवथीच कोणी निश्चय चित्ती दृढ झाला.
हं? मग करायचं काय? करायचं काय? फक्त टाकायचं तर काहीच नाही आणि धरायचं तर अजिबातच नाही. अशी युक्ती म्हणजे परमार्थ आहे. नाही, देव काय करतो, अगदी भरभरून माप टाकतो आपल्या पदरामध्ये, आपल्या भक्ताच्या पदरामध्ये भरभरून माप टाकतो. कुब्जा काय सुंदर होती, तिच्या प्रेमाची मज अतिप्रीती, राधा प्रार्थी वनाप्रती, एका विषयासक्त लागून नाही का. आणि म्हणून कसं आहे, आपण पण अंतःकरणपूर्वक करायचं, तिथं सोंग ढोंग नको आहे. तिथं काय सोंग ढोंग नको. चहामध्ये जर मीठ टाकलं थोडंसं तर काय होणार आहे? चहामध्ये चांगला पाहुणा आला आणि त्याला दूध दिलं आणि त्या दुधामध्ये म्हणले लय जवळचा पाहुणा आहे, लय चांगला पाहुणा आहे, तर त्या दुधाला चव यायला पाहिजे म्हणून थोडंसं मीठ टाकलं तर काय होणार आहे? मीठ चांगलं आहे, भाजीमध्ये चांगलं, पण दुधात आणि चहात नाही ना मीठ चांगलं, कॉफीमध्ये नाही ना मीठ चांगलं, नाही का? हे लौकिकात ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्या परमार्थामध्ये चालत नाही. परमार्थाचं क्षेत्र वेगळं, लौकिकाचं क्षेत्र वेगळं आहे. आणि तर एक गोष्ट लोक विचारित नाहीत, तर मेल्यानंतर आपलं नाव कोण घेणार आहे? बरं झालं म्हणतील, हां ठके होताच तसा अख्खं गाव त्याने अडकवलं नाही. आणि म्हणून आपण आपला कोणी आदर्श घ्यावा, आपला कोणीही आदर्श घ्यावा. आपल्या गुणांनी काय करावं, जग ज्ञाना प्रकाशासारखं काय करावं, प्रकाशमय करावं आपल्या ज्ञानाने. आपलं बुरसटलेले विचार नको, बुरसटलेल्या घाणेरड्या विचाराचं इथं प्रदर्शन नको आहे परमार्थामध्ये. मंदिरामध्ये काय असतं, मंदिरामध्ये काय करावं, टॉयलेटची जागा वेगळी, मंदिराची जागा वेगळी. विचार करा, मंदिरात जाऊन काय करावं. तसा आश्रम आहे, आश्रमामध्ये कोणते विचार पाहिजे याचा विचार करायचा, याचा विचार करायचा आहे. आपले विचार असे असावेत, आपले गुण असे असावेत, त्यांना सगळ्या जगानं त्याचा आदर्श घ्यावा, त्यांना सगळे जग प्रभावित व्हावं, आपल्यालाही आनंद व्हावा आणि जगालाही आनंद व्हावा. आज संतांग सगुण चरित्र परमपवित्र सादर वर्ण आहे. हां, आपलं चरित्र काय आहे तुम्ही विचार करा. आपलं चरित्र जर पाहिलं तर कोथरूडचा कचरा डेपोच ना, तो आता इकडे गेलेला आहे कचरा डेपो. आपला असं अंतःकरण नाही, व्यवहारात चालत नाही तर परमार्थात का नाही का? म्हणून नुसतं गोड बोलणं याला परमार्थ म्हणत नाही, तर भजन करणं ही महत्त्वाची गोष्ट आहे.